अकोट तालुक्यातील चोहोट्टा बाजार येथे कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार चोहोट्टा बाजार येथे आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने रयत शेतकरी संघटनेचे पूर्णाजी खोडके व मित्र परिवार व चोहोट्टा बाजार उपसरपंच विजयताई राणे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळेस परिसरातील महिलांचा सत्कार करण्यात आला. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मनोगत व्यक्त करताना प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अंकिता पाटकर म्हणाल्या की महिलांचा सन्मान वर्षातून एकदाच नाही तर तीनशे पासष्ट दिवस व्हावा असे मत व्यक्त केले. यावेळेस त्या बोलत होत्या. यावेळेस तालुक्यातील चोहोट्टा बाजार परिसरातील कर्तृत्वान महिलांचा आणि पाणी फाउंडेशनच्या कर्तृत्वान महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस अकोट पंचायत समितीच्या माजी सभापती, कावसा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी, उपसरपंच, समाजसेविका, आरोग्य उपकेंद्र चोहोट्टा, महिला बचत गटाच्या महिलांचा शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
रोजी जागतिक महिला दिवस साजरा करण्यात आला. तो म्हणजे अं, कृषी उत्पन्न बाजार समिती चोहोट्टा बाजार इथं श्री पूर्णाजी खोडके यांनी सादर क- केला आणि आमचं असं स्वागत अजून कुठेही झालं नाही. ते आज आमचं स्वागत झालं आणि आम्ही खूप खुश आहोत. त्याबद्दल अभिनंदन.
पूर्णाजी खोडके जागतिक महिला दिनाच्या सर्वप्रथम सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार चोहोट्टा बाजार या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. या ठिकाणी परिसरातील ज्या महिला आहेत, नारी शक्ती आहेत, यांचा सन्मान करण्या सन्मान करण्यात आलेला आहे. ज्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करतात आणि काही जे आहेत आपल्या शेतीच्या माध्यमातून सुद्धा विविध काम करतात आणि त्यांच्या मुलांना घडवतात, अधिक अधिकारी अधिकाऱ्यांना घडवतात. जसे पाणी फाउंडेशनच्या ज्या महिला आहेत त्या उत्कृष्ट काम करत आहेत यांचा आणि परिसरातील सरपंच असो ज्या उल्लेखनीय काम करतात नारी शक्ती यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आले सत्कार करण्यात आलेला. या ठिकाणी परिसरातील खूप मोठ्या प्रमाणात महिला वर्ग, अधिकारी वर्ग अधिकारी वर्ग ज्या राजकीय क्षेत्रातील काही समजा महिला वगैरे हे सर्व या ठिकाणी उपस्थित आलेल्या होते. आज त्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार केलेला आहे आणि सन्मान सुद्धा केलेला आहे. तर अशा हा जो कार्यक्रम या निमित्ताने आम्ही त्यांना एक संदेश दिलेला आहे की या कार्य या जो कार्यक्रम आहे हा पहिलाच कार्यक्रम आहे. आज त्यांनी सुद्धा सांगितलेला आहे, पहिल्याच कार्यक्रमामध्ये खूप सारा म्हणजे खूप सारा मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. या कार्यक्रमाबद्दल खूप मोठा प्रतिसाद मिळालेला आहे आणि पुढे सुद्धा असेच कार्यक्रम आम्ही राबवत राहणार असे मी समजतो. गौरी.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.